सेवा निवृत्त सनदी अधिकारी मधुकरराजे अर्दड विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात, पत्रकार परिषद घेत व्यक्त केली इच्छा. छत्रपती संभाजीनगर विभागाचे माजी विभागीय आयुक्त मधुकरराजे अर्दड विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून ते जालन्याच्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास इच्छुक असल्याची माहिती त्यांनी शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता पत्रकार परिषदेत दिली. छत्रपती संभाजीनगर विभागाचे माजी विभागीय आयुक्त मधुकरराजे अर्दड यांनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी त्यांनी जोरदार तयारीसुद्धा केली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना बगल देत अत्यंत सावध भूमिका घेत मराठा ओबीसी मताला जपत त्यांनी पत्रकार परिषदेत मते मांडली. मधुकरराजे अर्दड जालन्याच्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. त्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेतल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. शिवाय पत्रकार परिषदेला येण्यापूर्वीच त्यांनी जालना येथील एका बड्या नेत्याची भेट घेतली होती, परंतु त्या नेत्याचं नाव मात्र त्यांनी गुपित ठेवलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मधुकरराजे अर्दड यांनी जालन्यात पत्रकार परिषद घेत निवडणूक लढविण्याची इच्छा बोलून दाखविली आहे. प्रशासकीय सेवा पार पडल्यानंतर मधुकरराजे अर्दड अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. जर महायुतीने संधी दिली तर त्याचा विचार करेल, असंही अर्दड यांनी म्हटलंय.
त्यांच्या मागण्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर त्याची तपासणी चालू आहे. आता शासनाने वेगवेगळे जे काही नियम आहे किंवा वेगवेगळ्या कायद्याच्या चौकटी आहेत त्या, जसं की आता सगळ्या सोयऱ्याची मागणी आहे ज्यावरती काही लाख ऑब्जेक्शन्स वगैरे आलेले आहेत, त्याची तपासणी पूर्ण होऊन त्याच्यावर निर्णय घेतल्याशिवाय आपण त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही असं मला वाटतं.
नाही, उमेदवार म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही उतरताय, आता तुम्ही अधिकारी राहिलेले नाही, राजकीय पायंडा तुम्ही पाडून राहिले.
तुम्ही प्रशासकीय उत्तर देताय.
तुमच्या राजकारणाला या त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या राजकारणाची सुरुवात करत असताना मनोज जरांगे यांच्या मागणीला तुमचं समर्थन असणार आहे का, ते तुम्ही पुढे घेऊन जाणार आहात का?
मराठ्यांना ओबीसीतून जे आरक्षण द्यायची जी मागणी करतायत त्याला तुमचं समर्थन आहे का?
ओबीसीतून आरक्षणाच्या अनुषंगाने राज्य शासन त्यांचा निर्णय करेल, परंतु ॲज ए व्यक्ती म्हणून मी जे काय बघितलेलं आहे की 1880पासून जे रेकॉर्ड बघितलं त्या रेकॉर्डमध्ये या भागातील बहुतांशी गावोगावी राहणाऱ्या, ज्याला आपण आज मराठा म्हणतो, त्या सगळ्या नोंदी मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा प्रकारच्या आहेत. त्यामुळे मराठा कुणबी, कुणबी मराठा असेल तर हे ओबीसीमध्ये मोडतात आणि म्हणून त्यांना ओबीसीमधनं मराठवाड्याच्या हद्दीपर्यंत त्यांच्या मागणीला माझा सपोर्ट आहे असं मानायला हरकत नाही. सामान्य जनतेसाठी त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणण्यासाठी झाला पाहिजे म्हणून मी जाणीवपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. सध्या माजी विभागीय आयुक्त म्हणून या राजकीय कार्याला मी सुरुवात केलेली आहे.
100 घनसावंगी विधानसभा मतदारसंघ हा माझा राजकीय कार्यक्षेत्र असेल आणि यामध्ये माझे अनेक अनुभव आहेत. मी जसं की कालही अचानक एका टीव्हीला मला विचारण्यात आल्यानंतर मी बोललो की तुम्ही राजकारणात वगैरे येत आहे आणि त्याबाबत तुम्ही काय करणार आहात वगैरे वगैरे जे काय प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याचंही उत्तर देताना मी हेच म्हटलं की जेव्हा मी मतदारसंघ सोडला किंवा जेव्हा मी गाव सोडलं आणि आज त्या गावात जात असताना, त्या क्षेत्रात फिरत असताना मला त्या क्षेत्रामध्ये फार काही बदल झालेला पाहायला भेटत नाही.